नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी मित्रांसाठी मोठी आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही घरी बसल्या तुमची व्हॅलिडिटीचा फॉर्म भरू शकतात. हो मित्रांनो, आता तुम्हाला कुठल्याही एजंटला पैसे द्यायची आवश्यकता राहणार नाही. तुमची व्हॅलिडिटीचा फॉर्म तुम्ही घरी बसला म्हणजे जात पडताळणी तुम्ही घरी बसल्या करू शकतात. नेमकं A to Z process आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कसा फॉर्म भरायचा आहे, कुठे स्टॅम्प करायचा आहे, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ते व्हॅलिडिटीचा फॉर्म घरी बसल्या भरू शकतील आणि कुठेही जास्त पैसा खर्च करता येणार नाही. मित्रांनो, व्हॅलिडिटीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र कुठे कुठे लागणार आहे, जे तुम्ही कास्ट सर्टिफिकेटसाठी म्हणजे तुम्ही जे कास्ट सर्टिफिकेटसाठी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी दिले होते ते तुम्हाला इथं लागणार आहे. जसं आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमच्या वडिलांचा शाळेचा दाखला, तुमचा शाळेचा दाखला आणि तुमच्या आजोबांचा शाळेचा दाखला, हे कागदपत्र तुम्ही दिले असतील ते कागदपत्र लावायचे आहेत. आणि सोबत तुम्हाला तुमचं CATचं सर्टिफिकेट लावायचं आहे. तुम्ही CATचा जर फॉर्म भरला असेल, तुम्ही CAT दिली असेल तर CATचा आता तुम्हाला निकाल लागला असेल तर ते निकालचा जो कागद आहे तो कागद तुम्हाला लावायचा आहे. मार्कशीट ज्याला आपण म्हणू शकतो तो निकालचा स्कोर कार्ड तुम्हाला लावायचा आहे. अजून आपल्याला काय करावं लागणार आहे तर तुम्हाला स्टॅम्प करावा लागणार आहे 100 रुपयाचा. 100 रुपयाचा स्टॅम्पवरती तुम्ही जायचं आहे, 100 रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा आहे. जर तुमची वय 18च्या खाली असेल, 18च्या आत असेल तर तुमच्या नावाने स्टॅम्प भेटणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे वडील किंवा तुमच्या आई यांना घेऊन जावं लागणार आहे. स्टॅम्प घेतल्यानंतर स्टॅम्पवरती काय प्रिंट करायचंय त्याच्यावरती प्रिंट केल्यानंतर तुम्हाला त्या स्टॅम्पची नोटरी करावी लागणार आहे. तुम्हाला एखादी वकीलकडे जायचंय, नोटरी करून घ्यायची. स्टॅम्पवरती काय प्रिंट करायचंय हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकतात काय तुम्हाला प्रिंट करावं लागणार आहे, त्याचं सविस्तर मी माहिती सांगितलेली आहे. ते प्रिंट केल्यानंतर तुम्हाला स्टॅम्प घेतल्यानंतर एक प्रतिज्ञापत्र सुद्धा प्रिंट करावं लागणार आहे, त्याची माहिती सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे सर्व डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर तुम्हाला आता ही सर्व काही प्रक्रिया आहे ती ऑनलाईन स्वरूपात करावी लागणार आहे. तुम्हाला ही जी सर्व काही डॉक्युमेंट आहे ती ऑनलाईन फिल करावं लागणार आहे, तुमचा फॉर्म ऑनलाईन भरावा लागणार आहे. तिथे तुम्हाला 100 रुपयाचं चलन म्हणजे 100 रुपयाचं पेमेंट हे करावं लागणार आहे. सर्व काही फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर ती एक ऑनलाईनची प्रिंट मिळणार आहे. ती प्रिंट आणि तुमचे सर्व काही ओरिजिनल जे डॉक्युमेंट असतील यांचे झेरॉक्स काढून घ्यायचे, ती प्रिंट घ्यायची आहे. हे सर्व काही डॉक्युमेंट घेऊन तुमच्या जवळच्या जिल्ह्यावरती जायचं आहे. तिथे तुम्हाला जात पडताळणी ऑफिस असेल, ते ऑफिस कुठे असतं, जेव्हा तुम्ही फॉर्म भरून घेशाल, फॉर्म फिल करून घेशाल, त्या एक फॉर्मवरती शेवटच्या कागदावरती तुम्हाला तो ॲड्रेस मिळेल, जेणेकरून तो ॲड्रेसवरती तुम्हाला जायचं आहे आणि तो ॲड्रेस 100% तुमच्या जिल्ह्यावरतीच असतो. तिथे जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट सबमिट करून द्यायचे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला 3 महिन्याच्या आत तुमच्या ईमेल ID वरती तुम्हाला तुमचं व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी सर्टिफिकेट हे दिलं जातं. मित्रांनो, आता आपण लॅपटॉपवरती जाऊया आणि पाहूया काय प्रोसेस राहणार आहे ते ऑनलाईनची. जर तुम्हाला कुठलाही शंका असेल, काही कमेंट असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल.
तर मी आता माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलो. स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसणार आहे, न्यू युजर रजिस्ट्रेशन. ते या वेबसाईटवरती येऊन जायचं आहे.
वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली मी. आणि या आयकनला क्लिक करायचं आहे न्यू रजिस्ट्रेशनच्या, न्यू युजर न्यू रजिस्ट्रेशनच्या क्लिकवरती. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं आता Babasaheb Ambedkar research and training इन्स्टिट्यूटवरती नाव दिसेल. इथं खाली तुम्हाला मिस्टर अँड मिसेस काय आहे ते चूज करायचं आहे. मिस्टर चूज केल्यानंतर first name, middle name, last name टाकायचं आहे. आता इथं जेंडर मेल फिमेल जे असेल तुमचं जेंडर इथं टाकायचं आहे. तुमची ईमेल ID टाकायची, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो ईमेल ID आणि मोबाईल नंबरवरती OTP येईल, त्यामुळे त्याला व्यवस्थित टाकायचं आहे. कुठला टाकायचा आहे, मोबाईल नंबरवरती एक OTP येईल आणि ईमेल IDवरती एक व्हेरिफिकेशन लिंक येईल. व्हेरिफिकेशन लिंक आल्यानंतर तिथे जाऊन तुम्ही त्याला व्हेरीफाय करून घ्यायचे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक पेज येईल की तुमचं अकाउंट व्हेरीफाय झालं आहे, आता याला लॉग इन करा. इथं आल्यानंतर तुम्हाला तो वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन आहे, इथं जाऊन तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. हे पहा, इथं तुमचा युजर नेम, इथं तुमचा पासवर्ड. आता पासवर्ड काय असणार आहे, तुम्ही जो पासवर्ड सेट केला असेल तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही इथं लॉग इन केल्यानंतर तुमचे इथं टर्म अँड कंडिशन येतात, ते टर्म अँड कंडिशन तुम्ही इथं निवडून घ्यायचे. तुमचं नाव वरती दिसेल, welcome तुमचं नाव वरती दिसेल. या टर्म अँड कंडिशनला ॲग्री करून या टिक करून इथं प्रोसीड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो पासवर्ड तुम्ही तुमचं नाव आणि डेट ऑफ बर्थ असे दोन ठेवू शकता, थोडीशी अवघड ठेवायचे. इथं तुम्ही कुठल्या टाईपसाठी करताय, तुम्ही एज्युकेशनसाठी करत असाल तर एज्युकेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. टाईप ऑफ ॲप्लिकेशन, इथं सर्व्हिस पण आहे, इथं ऑदर पण आहे. तर आपण एज्युकेशनसाठी करतोय म्हणून मी एज्युकेशन इथं क्लिक करून सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. इथं आता इथं तुम्ही आता तुमची 10वी 12वी झाली असेल तर XII या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि क्वालिफिकेशनमध्ये खाली क्वालिफिकेशनचं एक आयकन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट, इथं तर बिलो 12वी बिलो म्हणून मी बिलो टाकलेलं आहे, तुम्ही तेही टाकायचं सेम टू सेम. जर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन टाकायचं आहे. आपण आता CETच्या बेसवर करतोय म्हणून मला ते टाकावं लागणार आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथं टोटल या स्टेप पूर्ण करणार वन स्टेप ॲप्लिकेशन सबमिट, इथं ॲप्लिकेशन ॲड्रेस, इथं ॲप्लिकेशन एज्युकेशन डिटेल, इथं family details, family caste certificate detail आणि इथं अपलोड डॉक्युमेंट. अशा प्रकारे तुम्हाला या स्टेप हे ते कंप्लीट करावे लागणार आहेत. टोटल स्टेप जे आहेत ते 7 स्टेप आहे. 7 स्टेपमध्ये तुम्हाला हे कंप्लीट करावं लागणार आहे. मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, हे व्हॅलिडिटीचा फॉर्म एकच वेळेस भरला जातो म्हणून तुम्हाला हा फॉर्म चुकायला नको म्हणून स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पहा. तुमचं जे नाव असणार आहे ते तुम्ही फर्स्ट टाइम टाकला असेल म्हणून नाव येऊन जाणार आहे. स्टेटसमध्ये सिंगल मॅरेज स्टेटसमध्ये टाकायचं आहे. इथं ॲप्लिकेशन ॲज पर कास्ट, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती नाव पाहायचं आहे. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती पहिले आडनाव लागलेलं असेल ते टाकायचं आहे. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे, बर्थ प्लेस जो असेल तो तुमच्या LC वरती शाळेच्या दाखल्यावरती पाहायचं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. कॅटेगरी तुमची OBC ST SC जी असेल ती इथं चूज करायची. आता माझी OBC म्हणून अदर बॅकवर्ड क्लास जे असणार मी ते चूज करून घेणार आहे. चूज केल्यानंतर आता पुढे तुमची जी जात असणार आहे तिथून चूज करायची. आता इथं मी चूज करतोय कुणबी, तर इथं कुणबी जात आलेली आहे.
टाकल्यानंतर इथं कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर असणार आहे तो कास्ट सर्टिफिकेटवरती असतो, तो कास्ट सर्टिफिकेटचा नंबर इथे टाकायचा आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट कुठल्या डेटला इश्यू झाला आहे ते डेटसुद्धा कास्ट सर्टिफिकेट असते ते टाकायचे. आता इथं तुम्हाला कुठल्या अथॉरिटीने केलेलं आहे, तर आता मला इथं सब डिव्हिजनल ऑफिसरने केलं आहे, तर जास्त करून सब डिव्हिजनल ऑफिसरच करतात. सब डिव्हिजनल ऑफिसरवरती क्लिक केलं आहे मी. आता हे महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही कास्ट सर्टिफिकेट हे काढत असताना कुठले कुठले डॉक्युमेंट देणार आहात. आता मी इथं देणार आहे ॲफिडेविट देणार आहे, जे तुम्हाला बोललोय पुढे सुरुवातीला ॲफिडेविट कसं करायचं ते सांगणार आहे. ॲफिडेविट ॲप्लिकेशन स्कूल ॲट ग्रँडफादरचे LC देणार आहे मी, म्हणजे बाबांचे राशन कार्ड देणार आहे. आता या साईडला मी इथं सेल्फ डिक्लेरेशन पत्र देणार आहे. जर तुमच्याकडे शाळेचं बोनाफाईड असेल तर बोनाफाईड तुम्ही देऊ शकता. सेल्फ डिक्लेरेशन देणार आहे, कास्ट सर्टिफिकेट माझं वडिलांचं देणार आहे, फादर LC देणार आहे. याच्यावरती मी क्लिक करून घेतले. खाली आल्यानंतर आता मदर टंग मराठी आहे, रिलिजन जे असणार आहे तुमची ती इथं टाकायची, तुमचे गॉड तुमचं जे कुलदैवत असणार आहे ते कुलदैवत इथं टाकायचं आहे. इथं आता सरनेम 5 आडनाव टाकायचं आहे, 5 आडनाव, एकही नाव चुकायचं नाही मित्रांनो. असं तुम्ही पाटील टाकू शकता, वाघ टाकू शकता, देशमुख टाकू शकता. अशा प्रकारे 5 आडनाव तुमच्या आजूबाजूचे तुमच्या जवळपास राहणाऱ्यांचे टाकायचे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ते पाहू शकतात मी असे 5 नाव टाकलेले आहेत. इथं you R sure okay या टॅबवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर नेक्स्ट जे असणार आहे ॲड्रेसचा डिटेल ओपन होणार आहे. तुमचा जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तो टाकायचा इथं. ॲड्रेस लाईन 1 मध्ये तुम्ही गावाचं नाव, ॲड्रेस लाईन 2 मध्ये तुम्ही तालुका टाकू शकता, कंट्री, डिस्ट्रिक्ट, तालुका, पिनकोड टाकायचा आहे. आणि तुमचा इथं तुम्ही कुठल्या वर्षापासून राहत आहेत ते वर्ष इथं चूज करायचं आहे त्या ॲड्रेसवरती. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि जर काम करायचा ॲड्रेस सेम असेल तर येस या टॅबवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नो करून तुम्ही ॲड्रेस भरू शकतात. मित्रांनो पुढे सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करावं लागणार आहे. जर तुमचा कॉर्पोरेट ॲड्रेस नसेल तर नो करून सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे पॉपअप येईल you R sure, तर ओके या टॅबवरती क्लिक करून द्यायचं आहे. आता तुम्हाला इथं एज्युकेशन डिटेल फिल करावी लागणार आहे. तुमची प्रायमरी म्हणजे तुम्ही 10वीचा एज्युकेशन डिटेल इथं फिल करू शकतात. तर A to Z process पाहून घ्या कशा प्रकारे मी फिल करतोय. आता इथं तुमचं एज्युकेशन जिथपर्यंत झालं तिथं टाकायचं आहे. एज्युकेशन, थांबा 1 मिनिट वेट करा, मी रोल करतोय. एज्युकेशन जिथपर्यंत झालं तिथपर्यंत टाकायचे. तर कॉलेजचं नाव, शाळेचं नाव टाकायचं आहे. इथं तुम्ही किती वर्षापर्यंत होतात तुमच्या LC वरती असं ते टाकायचं. इथं तुमची कास्ट जी कास्ट तिथं लिहिलेली असेल त्या दाखल्यावरती ते टाकायचं आहे. आता इथं OBC लिहिली, माझ्या काकडे OBC टाकतोय. आता पुढे तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेटचा रेकॉर्ड मेन्शन करायचं आहे. आता इथं एज्युकेशन स्टेटस कंप्लीट किंवा तुम्ही पेंडिंग अशा प्रकारे करू शकतात. इथे कंप्लीट आहे, मी इथं कंप्लीट करून ॲड या टॅबवरती क्लिक करतोय. आता एज्युकेशनमध्ये आता तुम्हाला मी डायरेक्ट फिल करून दाखवतो, तुम्ही चुकायला नको म्हणून. इथं मी आता सेकंडरी एज्युकेशन चूज करतोय, प्रायमरी चूज करतोय. तुमच्यावर तुम्ही कुठला दाखला फिल करताय. आता मी प्रायमरी 10वीचा करतोय म्हणून इथं प्रायमरी चूज करतोय. शाळेचं नाव टाकलंय, कितीपासून किती वर्षापर्यंत ते इथे टाकलेलं आहे पुढे. आता माझी क्लास टाकलेली आणि मी तर शिक्षण कंप्लीट टाकलेलं आहे, कुणबी ही जात टाकलेली आणि कॅटेगरी OBC choose केलेली आहे. असं केल्यानंतर तुम्हाला ॲड या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
तुम्ही सक्सेसफुलरित्या ॲड केलं असेल. आता इथं खाली आल्यानंतर तुमचे ॲड्रेस सगळे ॲड झाले. इथं आता सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचे. आता तुम्हाला फॅमिली डिटेल्स इथं भरावी लागणार आहे. तुमच्या वडिलांचं नाव, वडिलांचं मधलं नाव आणि वडिलांचं आडनाव. आता इथं ग्रँड फादर नेम म्हणजे तुमच्या बाबांचं नाव टाकायचं आहे. इथं बाबांचं म्हणजे आजोबांचं तुम्हाला इथं नाव टाकावं लागणार आहे. तुमचं नाव, आजोबांचं नाव, आजोबांचं मधलं नाव आणि आजोबांचं आडनाव इथं टाकायचं आहे. फिल झाल्यानंतर आता खाली यायचंय. खाली इथं तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, तो तुमचा आजोबांचा असणार आहे, जो तुमच्या वडिलांचा असणार आहे तो इथं ॲड्रेस टाकायचा आहे. फर्स्ट नेमला इथं गावाचं नाव, इथं स्टेट, कंट्री, तालुका, पिनकोड असं काय सर्व काय टाकून आता इथं महत्त्वाचं मित्रांनो फॅमिली बिझनेस ॲड्रेस तोच टाकायचा, कॉन्टॅक्ट नंबर वडिलांचा द्यायचा आहे. खाली यायचं आहे. आता इथं जे दिलेलं आहे तुम्हाला प्रोफेशनल फॅमिली, जर मजूर असेल तर लेबर टाकायचं, जे तुमचा पारंपरिक व्यवसाय असेल तो टाकून सेव्ह वरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फादर इथं जे आहे मित्रांनो, इथं तुम्हाला येस करावं लागणार आहे, म्हणजे ॲप्लिकेशनचे फादर जिवंत आहात का, हो येस करायचंय. येस केल्यानंतर इथं त्यांचं एज्युकेशन चूज करायचं आहे फादरचं. फादरचा 10वीचा, 9वीचा, 8वीचा जो दाखला असेल तो इथं टाकायचा, वडिलांचा दाखलाची डिटेल. इथं आता एज्युकेशन टाकायचं, इथं शाळेचं नाव, की कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत होतं ते, इथं त्यांचा कॅटेगरी टाकायचं, इथं त्यांची कास्टची कॅटेगरी टाकायची जी असेल लिहिली तिथं, इथं सब कॅटेगरी काय आहे ती टाकायची आणि इथं कंप्लीट आहे, स्टेटस काय आहे ते टाकायचं, कंप्लीट आहे काय अजून इनकम्प्लीट आहे. आणि ॲड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ॲड या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपण आता पुढे येणार आहोत. एखाद्या वेळेस लोड घ्यायला वेळ लागेल तर कुठली काही गडबड करायचं नाही. हे पहा लोड घेतलेलं, आता फॅमिली आलेलं आहे पुढे. आता इथं पहा स्टेट मायग्रेशन, तर इथं नो करायचं आहे मित्रांनो. नेटिव्ह प्लेस मायग्रेशन नो करायचं आहे, ऑटोमॅटिकली इथं नो नो असणार आहे. तुम्ही जर इथं जर येस केलं, आता इथं पहा इथं ॲप्लिकेशन येस केलं तर तुमचं म्हणजे पहिले कोणी घरात जर काढलेलं असेल, तुमच्या याच्यात घरात कोणी जर व्हॅलिडिटी काढलेली असेल तर इथं व्हॅलिडिटी डिटेल द्यावी लागणार आहे. तर माझ्या घरात कोणीच काढलेली नो करून मी सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करतोय. तुम्हाला काही प्रश्न असेल मला कमेंट करा. आता आपले बरेच काही प्रोसेस पुढे फॅमिली caste validity डिटेल माझ्याकडे नाही आहे तर मी तर नो केलेलं आहे. नो करून जर असेल तर इथं तुम्हाला येस करून ती डिटेल भरावी लागणार आहे. आता इम्पॉर्टंट डेट फॅमिली कास्ट, आता इथं मी जे आहे अर्लियर तर नो केलेलं आहे. ॲप्लिकेशन स्टेट गव्हर्नमेंटकडे मी काही ॲप्लिकेशन केली होती का त्याच्यासाठी तर नो केलेलं आहे. जर तुम्ही ॲप्लिकेशन केले असेल त्याच्यात येस करून त्याची डिटेल फिल करावी लागणार आहे. नो केले दोघी ठिकाणी. आता सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करून पुढे जाऊ आपण. आता अपलोड डॉक्युमेंटचे जे इम्पॉर्टंट पार्ट आहे ते असणार आहे.
You are sure okay करून जायचं आहे. इथं थोडा वेळ लागू शकतो. आता आलेलं आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, पहिले तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट टाकायचं आहे, ते बी 512 KBच्या मध्ये पाहिजे आणि जे असणार ते PDF मध्ये असणारे सर्व काही डॉक्युमेंट. आता ओरिजिनल ॲफिडेविट, इथं ओरिजिनल ॲफिडेविट पाहिजे. ॲफिडेविट मित्रांनो तुम्ही जे स्टॅम्पवरती लिहून देणार ते पहिली बाजू आणि दुसरी बाजू, पहिली बाजू दुसरी बाजू. आता इथं जे फॉर्म 15 नसणार आहे त्याच्या जागी तुम्हाला CETचं जे सर्टिफिकेट असणार आहे तुमचं मार्कशीट तिथं अपलोड करायचं आहे. खाली तुम्हाला ॲप्लिकेशनचा photo, passport size photo, signature आणि वडिलांची सिग्नेचर अशी अपलोड करावी लागणार आहे. आता पहिले आपण A to Z process पाहून घेऊया, A to Z document upload करून घेऊया, मग तुम्हाला मी पुढे दाखवतो. आता मी अपलोड करून घेतलेले डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकता. कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून घेतलेलं आहे. मी ॲफिडेविटमध्ये वरची बाजू मागची बाजू सेम पाहिजे. मग एक पहिली दोन बाजू असतील ना त्याला स्कॅन करायचं, दोघी बाजूची PDF करायची, इथं अपलोड करायची आहे. एक एक बाजू अपलोड करायची, वरती दोन बाजू खाली प्रतिज्ञापत्र अपलोड करायचं आहे. आता इथं फॉर्म ए मध्ये तुम्ही CETचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर एक वेळेस पाहून घ्यायचं डॉक्युमेंट आपण बरोबर अपलोड केले आहेत का नाही. ॲप्लिकेट फोटो, तुमचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे जो की JPG मध्ये चालेल आणि तो 50 KBच्या मध्येच पाहिजे. मित्रांनो तुम्ही कॉम्प्रेसर वापरू शकतात, गुगलवरती जाऊन फोटो KB मध्ये ट्रान्सफर करू शकतात तुम्ही, हे काही त्याची फोटोची साईज कमी करू शकतात. ॲप्लिकेशनची सिग्नेचर आणि वडिलांची सिग्नेचर इथं अपलोड करायची आहे. A to Z process तुम्हाला समजली असेल आणि तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट करा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तुमची प्रोसेस चुकायला नको आहे. आता खाली तुम्हाला इथं व्यवस्थित पाहून घ्या. तुम्ही आता इथं सर्टिफिकेट कास्ट कॉपी जिथे दिली असते तिथे इथं क्लिक करायचं आहे. सर्टिफिकेट ऑफ स्कूल लिव्हिंग जे जे एक्स्ट्रा सर्टिफिकेट असतील तिथे अपलोड करायचे. आता खाली आलेले ते अपलोड करायची प्रोसेस. आता इथं सर्टिफिकेट ॲप्लिकेशन फादर, वडिलांचं सर्टिफिकेट अपलोड करायचे. ते अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचे. Save and continue tab click केल्यानंतर तुम्हाला 100 रुपयाचं पेमेंट करावं लागणार आहे. थोडा वेळ लागू शकतो. पेमेंटच्या साईटवरती जायचं आहे. पेमेंटच्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला QR code show होईल किंवा तुम्हाला UPI ID टाकावे लागणार आहे. आता इथं समजतो की सर्व डिटेल ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन आलेली, तुमचं नाव, गाव सर्व काही आलेली. एक वेळेस चेक करून घ्यायचं. सर्व काही आल्यानंतर आपण अजून ॲप्लिकेशन सबमिट केलेली नाही. सर्व डिटेल एक वेळेस पुन्हा चेक करायची, बरोबर टाकलेली आहे का नाही. असेल बरोबर फॉर्म वगैरे सिग्नेचर वगैरे सर्व काही डॉक्युमेंट पाहायचे. इथं असतील टाकलेलं तर इथं तुमचा कॅप्चर टाकायचा, नसेल टाकलेलं तर इथं एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा ही डिटेल एडिट करू शकतात. असेल तर या छोट्याशा बॉक्सवरती क्लिक करायचे. असेल जर तुमचं सर्व डिटेल कंप्लीट असेल व्यवस्थित तर या छोट्या बॉक्सवरती क्लिक करायचे, कॅप्चा फिल करायचं आहे आणि साईडला तुम्हाला सबमिट असा ऑप्शन येईल. हे पहा, बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर कॅप्चा फिल केल्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक केली, फायनल सबमिट या टॅबवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मेक पेमेंट, 100 रुपयाचं पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. तुमचं नाव येईल, ॲप्लिकेशन डिटेल्स. आता इथे मेक पेमेंट या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय.
तुमच्याकडे UPI, PhonePe, Google Pay कुठे तुम्ही याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे पेमेंट करू शकतात. मित्रांनो, सोपी पद्धत आहे. 100 रुपयाचं पेमेंट करू शकता तुम्ही. 100 रुपयाचं पेमेंट क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं हे पॉपअप शो होईल. फीडबॅक देण्यासाठी इथं फीडबॅक देऊन द्यायचा आहे आणि सबमिट या टॅबवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि तुमची जी ॲप्लिकेशनची प्रिंट असणार आहे, हे दोन प्रिंट असणार आहे, ॲप्लिकेशन प्रिंट आणि पेमेंट प्रिंट, ह्या प्रिंट काढून घ्यायचं आहे. या प्रिंट सोबत तुम्हाला मी जे जे डॉक्युमेंट बोललोय, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे जे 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 डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले असतील ते सर्व काही डॉक्युमेंट आणि ही प्रिंट जोडून.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला सर्व काही व्हिडिओ समजला असेल आणि सर्व काही स्टेप बाय स्टेप तुम्ही सर्व स्टेप पूर्ण केल्या असतील. मित्रांनो, तुम्ही 100 रुपयाचं चलन केलं असेल त्याची एक प्रिंट काढायची आणि हे जे डॉक्युमेंट सर्व काही अपलोड केले तुम्ही त्याबद्दल तुम्हाला एक शेवटची एक प्रिंट भेटेल, ती 7 पेजची असेल, ती ॲप्लिकेशन प्रिंट असेल. त्या प्रिंटच्या पहिल्या पेजवरती तुम्हाला ॲड्रेस दिला असेल तुमच्या जिल्ह्याच्या, त्या जिल्ह्याच्याच ठिकाणी जाऊन तुम्हाला हे सर्व काही डॉक्युमेंट जे आहेत ते तिथं सादर करावे लागणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की उत्तर द्यायचं मी प्रयत्न करेल. आणि तुम्हाला स्टॅम्पवरती कुठला काय मुद्दा हा प्रिंट करायचा आहे आणि तुम्हाला नोटरी कशी करायची हे मी सविस्तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. तो मुद्दा घ्यायचा आहे, तो प्रिंट करायचा आहे, कोणालाही जास्त पैसा द्यायचा नाही. काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करायचं, कमेंटमध्ये मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.